खूप खूप स्वागत आहे. आज मी परत एकदा नवीन रेसिपी घेऊन येते चिकनची. तर त्या चिकनच्या रेसिपीचं नाव आहे चिकनअंगारा. तर त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. हे 1 किलो मी चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलं आहे 2-3, हे बघा. नंतर याला लावून ठेवण्यासाठी मसाले, हे आपलं घरचं काळं तिखट आहे. नंतर काश्मीरी लाल मिरची, थोडीशी लाल पावडर, मिरची पावडर, थोडंसं हळद, नंतर मटण मसाला, धनेपूड, नंतर जिरेपूड, चाट मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी घेतलेली. आणि हे दही मी घेतलेलं आहे, अर्धा पाव दही घेतलेलं आहे. नंतर फोडणीसाठी आपल्याला हे 2 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. एक टोमॅटो घेतला आहे मोठा चिरून, अद्रक लसणाची ही पेस्ट आहे. नंतर खडे मसाल्यामध्ये तेजपत्ता, नंतर मिरे 10-12 मिरे घेतले, 10-12 लवंगा घेतलेल्या आहेत. नंतर 2 मोठ्या विलायच्या, नंतर बारीक विलायची, नंतर हे दालचिनी, उंची शहाजिरी आणि हे 2 मोठे कांदे मी तळून घेतलेले आहेत. हे त्याची पेस्ट करायची आपल्याला, कलर छान येतो. आणि हे दही आता याच्यामध्ये मी टाकून घेते, लावून घेऊ आपण आता हे चिकनला सर्व मसाले. हे दही टाकले आता, आता मसाले टाकून घेते याच्यामध्ये. हे काळं तिखट टाकते, आपलं घरचं आहे काळं तिखट. नंतर काश्मीरी लाल मिरची पावडर थोडीशी घेतलेली आहे, कलरसाठी घेतली ही मी. नंतर हे घरचं थोडंसं लाल तिखट आहे, तिखटपणासाठी थोडीशी हळद. नंतर हा मटन मसाला, हे धने पावडर 2 चमचे घेतलेले आहेत धने पावडर, आणि हे जिरे पावडर, आणि हे चाट मसाला थोडासा, उगी अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे. हे कसुरी मेथी थोडीशी क्रश करून घेते मी हातावर. खूप व्हरायटी करता येतात चिकनमध्ये, मटनमध्ये. हे पूर्ण आता मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकते, थोडंसं तुमच्या चवीनुसार टाका. हे छान मिक्स करून घ्यायचं.
हे एकदम एक जीव करून घ्यायचं, छान मिक्स करून एकदम. जरा तुम्हाला जास्त आंबट आवडत असेल तर थोडंसं लिंबू पिळा तरी चालेल याच्यामध्ये. आल्या लसणाची पेस्ट पण याच्यातच टाकून घेते मी. 2 चमचे आहे आल्या लसणाची पेस्ट. छान परत मिक्स करायचं. हे तेल आता गरम करायला ठेवलेलं आहे मी आता. हे बघा, हे कांदा असा बारीक वाटून घेतलेला आहे. तर आता फोडणी तयार करून घेते मी. तेल गरम झालं आहे आपलं आता. बघा, दालचिनी टाकते, तेजपत्ता, मोठी विलायची, हे छोटी विलायची, मिरे आणि लवंग आणि उंची शहाजिरे टाकते. तर लगेच कांदा टाकून घेते मी. छान परतून घ्यायचा कांदा. बघा आता कांदा छान आता मऊ झाला आहे. आता याच्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो पण थोडेसे मऊ होऊ द्यायचे. हे बघा, आता टोमॅटो कांदा छान मऊ झालेला आहे. आता थोडंसं कलरसाठी आणखी थोडीशी मी काश्मीरी लाल मिरची टाकते उभी अर्धा चमचा. छान तेलात परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये हे आपण पूर्ण साहित्य मसाले वगैरे लावलेलं, दही लावलेलं चिकन आहे ते याच्यामध्ये टाकून घेते मी.
वेळ असेल तुमच्याकडे एक अर्धा तास ठेवू शकता तुम्ही हे मसाले आणि दही वगैरे लावल्यानंतर. छान मिक्स करून घ्यायचं. हे आता आपण कांदा वाटून घेतलेला आहे ना, मी आता तळून कांदा वाटून घेतलेला आहे, ते पण ह्याच्यामध्ये मिक्स करायचं. कांद्यामुळे आपल्या भाजीला खूप छान कलर येतो. हे बघा आता कांदा टाकल्यानंतर कलर कसा आला याला, खूप छान कलर आला. वास पण खूप छान यायला लागला आहे मसाल्याचा. आणखी शिजल्यानंतर आणखी परत छान वास येईल. तर आता याला अर्धा तास मी झाकून ठेवते मीडियम गॅसवर. आता अर्धा तास झालेला आहे. आता बघते मी झालाय का. बघा किती छान कलर आला. हे बघा, बघा आपल्या भाजीला हे खूप छान कलर आला. हे बघा छान शिजलेलं पण आहे आता हे चिकन. हे बघा छान शिजलंय. आता थोडीशी वरून मी कोथिंबीर टाकून घेते. गॅस बंद करते मी. अशा पद्धतीनं तुम्ही करून बघा चिकनअंगारा. हे चिकन अंगारायला याच्यासाठी म्हणतात की आता ही पूर्ण भाजी झाल्यानंतर एका वाटीमध्ये कोळसा घेतात, ते हे केलेला पेटवलेला कोळसा घ्यायचा, वाटीमध्ये ठेवून त्याच्यावर बटर टाकायचं आणि झाकून 2 मिनिट ठेवायचं. झालं चिकनअंगारा. आता माझ्याकडे कोळसा नाही म्हणून इथपर्यंतच केला आहे व्हिडिओ. तर बघा हे ताट केलेलं आहे. आता बघा, आता टेस्ट करून दाखवत आहेत. तू खाणार आहे बाळा? हां खातोस? बरं, थांब बाबाला खाऊ दे अगोदर. तिकडे बघ, पुढे पुढे बघ.
हां.
एकदम चविष्ट आणि छान झालेला आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करा.
तुम्हाला जर माझी अशा पद्धतीने केलेली हे चिकनची रेसिपी आवडली असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.